नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
वडगाव येथे सात वर्षीय मुलीला दुचाकीची धडक, संतप्त गावकऱ्यांकडून रास्ता रोको. मालेगाव कुसुंबा रस्त्यावर वडगाव गाव येथे आज सकाळी नऊ वाजून तीस मिनिटे ते सकाळचे दहा वाजेच्या सुमारास एका सात वर्षीय मुलीला भरधाव दुचाकीने धडक दिल्याची गंभीर घटना घडली. या घटनेत मुलगी गंभीर जखमी झाली असून गावात वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी मालेगाव कुसुंबा रस्त्यावर सुमारे दीड तास रास्ता रोको आंदोलन केले. वडगाव येथील रहिवासी कल्याणी शरद खैरनार, वय सात, ही मुलगी रस्त्याच्या कडेने पायी जात असताना एम एच एक्केचाळीस बी के त्रेसष्टशे बेचाळीस क्रमांकाच्या मोटारसायकलस्वाराने तिला जोरदार धडक दिली. धडकेमुळे कल्याणी गंभीर जखमी झाली असून तिला तातडीने मालेगाव येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले आहे. गतिरोधकासाठी ग्रामस्थांचा ठिय्या. या घटनेनंतर गावातील समस्त गावकऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त केला. मालेगाव कुसुंबा रस्त्यावरून वडगाव मार्गे मालवाहतूक करणारी मोठी वाहने मोठ्या प्रमाणात ये जा करत असतात. यामुळे या मार्गावर लहान मोठे अपघात नित्याचे झाले आहेत. या वारंवार होणाऱ्या अपघातांना आळा बसावा यासाठी रस्त्यावर त्वरित ठिकठिकाणी गतिरोधक स्पीड ब्रेकर्स बसविण्यात यावेत अशी मागणी करत ग्रामस्थांनी रस्त्यावर ठिय्या मांडला आणि वाहतूक पूर्णपणे थांबवली. सुमारे एक ते दीड तास हे रास्ता रोको आंदोलन सुरू होते. या आंदोलनादरम्यान वडगाव गावातील अनेक लोक ग्रामपंचायतीच्या कारभारबाबत शंकाकुशंका उपस्थित करताना दिसत होते. गावकऱ्यांची मागणी गतिरोधक बसवल्यास वाहनांच्या वेगावर नियंत्रण येईल आणि अपघातांची संख्या कमी होईल. यावेळी रस्ता रोको करणाऱ्याची वडनेर पोलीस स्टेशनचे एपीआय पुरुषोत्तम शिरसाट यांनी समजूत काढल्यानं रस्ता रोको मागे घेण्यात आला.
माझं नाव ज्ञानेश्वर राजाराम खैरनार. दोन माझ्या पुतण्या आणि आई रस्त्याने जात असताना मागून दारू पिऊन आलेल्या एका ट्रिपल सीट मोटरसायकलवर येऊन मागून धडक दिली आणि माझ्या एका पुतणीचे सगळे दात आणि तिला दोन ठिकाणी फ्रॅक्चर झालेला आहे. तिला रुग्णालय रुग्णालयात हलवण्यात आलेलं आहे.
काय नाव काय होतं पोरीचं?
कल्याणी शरद खैरनार,
वय किती?
सात वर्ष.
काय मागण्या काय काय?
या ठिकाणी वडगाव जेवढा परिसर आहे त्या परिसरामध्ये एक किलोमीटरच्या परिसरामध्ये सगळे स्पीड ब्रेकर टाकण्यात यावे आणि दोन्ही बाजूच्या गावाच्या दोन्ही बाजूने एक लोखंडी डिवायडरची आमची आमची मागणी आहे. तिथून कोणी डायरेक्ट रस्त्यावर येऊ शकणार नाही. जागे जागेवर फक्त एक कटआउट फोडण्यात यावे आणि दोन्ही बाजूने लोखंडी जाळी लावण्यात यावी आणि ते लवकरात लवकर एवढे आठ ते दहा दिवसात ते काम पूर्ण झालं पाहिजे, नाहीतर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही या रस्त्यावर उतरून करू.
साहेब ना ऑफिसचे बी फोन लावायचा सरपंच.
दीपक गोकुळ शेवाळे, वडगावून बोलतोय मी. सर, फार आज दुर्दैवी घटना घडलेली आहे आमच्या गावात. एक सहा वर्षाची मुलगी होती ती, तिला हे दोन मुसलमानचे मुलं होते, दारू घेण्यासाठी आणि पिण्यासाठी पण आले होते. त्यांच्या खिशात जवळजवळ पाच ते सहा पुड्या दारूच्या पिशव्या सापडल्या. ती मुलगी रस्ता क्रॉस बी करत नव्हती, नुसती रस्त्यावर आली म्हणजे आपला साईडपट्टीजवळ लगेच या नालायकांनी तिला ठोकून दिलं सर. तिचे पूर्ण दात वगैरे पूर्ण चेहरा खला खराब झालेला आहे. आणि हा पहिलाच ऍक्सिडेंट नाही, हा दहावा ते बारावा ऍक्सिडेंट आहे वडगाव गावामध्ये. प्रशासनाचं एकदम चुकीचं काम आहे आणि आम्ही गोयलला वारंवार बोललो, त्यांनी पण दखल घेतलेली नाहीये. परत इथली ग्रामपंचायत बी एकदम चुकीचं काम करते. ग्रामपंचायतला वारंवार निवेदन द्या, निवेदन द्या, ग्रामपंचायतचं बी दुर्लक्ष झालेलं आहे सर. याच्यावर लवकरात लवकर आठ दिवसात जर कारवाई झाली नाही तर पूर्ण गाव रस्त्यावर येऊन पूर्ण गाव बंद कर, पूर्ण रस्ता बंद करण्यात येईल. मागणी आम्हाला कमीत कमी दहा स्पीड ब्रेकर पाहिजे या रस्त्याला. दहा ते अकरा स्पीड ब्रेकरांची गरज आहे. एवढ्या आठ दिवसात नाही झाले सर तर आम्ही पूर्ण तर आजच्या आज आम्ही मागणी करतोय, आम्हाला उद्यापासून कारवाई व्हायला पाहिजे. हे ग्रामपंचायतचं पण काम आहे, खरं तर स्थानिक लेवलचं काम आहे. हे ग्रामपंचायत झोपा काढते आमचीवाली. लवकरात लवकर हे काम व्हायला पाहिजे एवढी नम्र विनंती, नाही तर येत्या आठ दिवसात पूर्ण रस्ता जाम होऊन जाईल.